पासून तीन चाळीस पर्यंत बोलले आहेत. माझी विनंती अशी राहील की आपण आता तीन चाळीसला सुरू केलं, माझ्या रेकॉर्ड आहे तीन चाळीस पासून.
सुरुवात केलं ते तीन वाजता सुरू केलं.
ठीक आहे, आपण एक आपण एक दहा मिनिटात आपण एक दहा मिनिटात कन्क्लूड करूया. सव्वा चारला सव्वा चारला बरोबर आपण सीएम साहेबांचा रिप्लाय घेऊ.
अध्यक्ष महोदय, मग मी मी थांबवतो, भाषणच थांबवतो. घटनेचा घटनेबद्दल बोलायचं काही राहिलंच नसेल तर थांबवतो मी. ही जर पद्धत असेल अध्यक्ष महोदय, सत्तारूढ पक्षाचे एक सदस्य पंचेचाळीस सत्तेचाळीस मिनिटं बोलले, आम्ही कुणी गप्प बोललेलो होतो.
आप
तुम्हाला जर आम्हाला बोलायचंच द्यायचं नसेल तर ठीक आहे म्हटले, आज शेवटचा दिवस आहे आणि तुम्ही विरोधी पक्षाला बोलूनच द्यायचं नाही ठरलं असेल तर ठीक आहे, मग तुम्ही का आवाज दाबताय?
नाही, मला वाटतं असा हेतू आरोप योग्य नव्हे.
आता काय अडचण काय?
मला वाटतं आपण याच्यावर अजून बोलण्यापेक्षा आपण लवकर कन्क्लूड करावं अशी विनंती आहे.
असं आहे, दुसऱ्यांना जर लिमिट नसेल तर तुम्ही मला का लिमिट घालताय?
जरा थांबा ताई, असं काय करताय?
असं लिमिट घालणं योग्य नाही अध्यक्ष महोदय. तुम्ही मागचे, तुम्ही आता आले, त्याच्या आधी जे दोन सदस्य अध्यक्ष तालिकेवर होते, हो, पण इथं तीन वाजता ते बोलायला उभे राहिले.
नाही, मी चेंबरमध्ये बघत होतो मी. ठीक आहे, आपण बोला, आपण दहा मिनिटात आपण कन्क्लूड करूया. आपलं होईल, आपला स्पीड चांगला आहे. बोला जयंत पाटील साहेब, बोला. ठीक आहे, कोण बोलणार आहे? मी सव्वा चारला रिप्लाय चालू करणार आहे नाना, त्या हिशोबाने आपण. चला नाना बोला, कोण बोलणार आहे? अहो, वेळेचं बंधन नाही टाकलं तर सभागृह चालणार कसं सांगा ना मला.
मी विरोधी पक्षाला विनंती करतो की संविधानाच्या गौरवाची चर्चा आहे आणि तुम्ही त्याच्यावर बहिष्कार टाकताय हे योग्य नाही आहे. त्याच्यावरच बहिष्कार आहे, अजून कशावर बहिष्कार आहे? हा हे अतिशय अयोग्य आहे. संविधानाच्या गौरवाच्या चर्चेवर बहिष्कार टाकणं हे अयोग्य आहे असं माझं मत आहे.
आपण जागेवर तर बसा, जा, जागेवर बसा, जागेवर बसून बोला. जयंत पाटील साहेब बस. नाही, पण कसं चालणार चर्चा आपल्या कुठे? बसून तर घ्या, बसा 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 बसा. आपण आता मी विनंती केल्यानंतर पण तुम्ही बसणार नाहीत का? चला बसा. हे बघा संविधान, नाना भाऊ बसा बसा बसा. मग काय आहे बघा, महत्वपूर्ण चर्चा आहे, सगळ्यांनी बोलायची इच्छा व्यक्त केलेली आहे, पण आपल्याला थोडासा वेळेचा भान ठेवून करायला लागणार. आजचा शेवटचा दिवस आहे.
तुम्ही सांगत असता किती तास कामकाज झालं, कुणी किती काय केलं. माझी एकच विनंती आहे की अजून भाषणं होणार आहेत, सीएम साहेबांचं रिप्ल पण भाषण होणार आहे, तर एकंदरीत कामकाजामध्ये विरोधी पक्षाच्या सन्माननीय सदस्यांनी किती वेळ त्या ठिकाणी बोललेत आणि सत्ताधारी किती वेळ बोलले हे एकदा रेकॉर्डवर येऊ द्या.
ठीक आहे,
कारण नसताना बाहेर आपली बदनामी होती की आम्हाला बोलून देत नाही, आम्हाला बोलून देत नाही, आम्हाला बोलून देत नाही.
ठीक आहे. अशी खरं तर
संख्येचा विचार करता भरपूर त्यांना बोलून दिलेले आहे, अजून तुम्ही बोलून देताय. धन्यवाद.
चला,
अध्यक्ष महोदय, या राज्यघटनेमध्ये असं कुठेही म्हटलेलं नाही की संख्या कमी असेल त्यांना कमी बोलावं.
तेच तेवढंच ना.
राज्यघटनेत असा उल्लेखच नाहीये.
विधानसभेचे नियम बनवून दिलेले आहेत, त्या विधानसभेच्या नियमामध्ये अध्यक्षांना हा अधिकार आहे की कोणाला बोलायला किती वेळ द्यायचा आणि अध्यक्षांच्या त्या अधिकाराचं उल्लंघन केलं तर ते या राज्यघटनेचं उल्लंघन ठरतं.
हे जे आहे हे जे आहे हे लाईटच गेली.
हा प्रॉब्लेम आहे. ही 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 खरी राज्यघटना ही आहे, ही निळी निळी.
अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की सर्व सदस्य समान आहेत तुमच्या समोर आणि सर्व सदस्यांना एखाद्याला चाळीस मिनिटं बोलायला दिलं तर दुसऱ्यालाही चाळीस मिनिटं, किमान चाळीस मिनिटाच्या ऐवजी पस्तीस मिनिटं बोलायला द्यायचं. त्यामुळे अध्यक्ष महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदय तुमची दिशाभूल करतायत, तुम्ही त्यांचं मनावर घेऊ नका. या राज्यघटनेत
ही चर्चा संपल्यानंतर मी वेळेचा रेकॉर्ड स्वतः जयंत पाटील साहेबांकडे पाठवणार आहे.
हा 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 वेळ माझ्या दादा बोलले, मी बोललो तो कट झाला वेळ, तो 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 घ्यायचा नाही. अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय या ठिकाणी आम्ही आपणाला हे सांगणं गरजेचं आहे की अध्यक्ष महोदय, त्र्याहत्तरावी आणि चौथा चौ आपण काही घटना दुरुस्त्या केल्या, तशी त्र्याहत्तरावी चौऱ्याहत्तरावी घटना दुरुस्ती आपण केली, पण अध्यक्ष महोदय ही घटना दुरुस्ती आता व्यर्थ आहे का काय असं आम्हाला सगळ्यांना शंका येते, कारण तीन तीन वर्ष स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाच झालेल्या नाही.
आणि राज्याच्या लोकशाहीबद्दल एक खेळ चालू आहे का काय, आणि जनता मात्र आणि अध्यक्ष महोदय सगळी यंत्रणा, घटनात्मक यंत्रणा हा सगळा खेळ मूकपणे पाहत बसली अशी आपली अवस्था आहे.
चर्चेमध्ये चर्चेवरच्या या चर्चेत आजच्या दिवसात कोण किती बोललं,
अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय या ठिकाणी
संविधानाच्या चर्चेत किती सदस्य बोलले आणि मग द्या ना वेळ.
आजच्या काळात व्यक्तिपूजक भक्तिपंथ मोठ्या प्रमाणावर उदयाला आलेला आहे.
असं सांग, दाखवा दाखवा दाखवा.
एखाद्याची एवढी स्तुती होते की सगळी बाजू घटना आणि बाकीच्या व्यवस्था बाजूला राहतात आणि व्यक्तिस्तोम वाढायला लागले. मात्र बाबासाहेब आंबेडकरांनी पंच्याहत्तर वर्षापूर्वी राजकारणामध्ये भक्ती आणि व्यक्तिपूजा ही आपल्याला अधपतनाकडे आणि हुकुमशाहीकडे घेऊन जाईल असं म्हणून ठेवलेलं आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, त्यांनी असंही म्हटलेलं आहे यापुढं की आपल्या देशात यापुढे काही वाईट झाले तरीही आपल्याला ब्रिटिशांना दोष देता येणार नाही, यापुढे सर्व जबाबदारी ही आपलीच असेल. अध्यक्ष महोदय, ब्रिटिश गेल्या गेल्या लगेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पुढच्याच वर्षी हे विधान केलेलं आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, आता अलीकडे पंच्याहत्तर वर्ष झाले तरी नेहरूंची आठवण काढून त्यांना वेगवेगळ्या कारणांना दोष देण्याचं चालूच आहे. पण अध्यक्ष महोदय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की ठीक आहे, कालपर्यंत ब्रिटिशांचं राज्य होतं, आता इथनं पुढं त्यांना दोष देण्यापेक्षा नवं राज्य आणि नवी दिशा घेण्याचं काम आपण करू. अध्यक्ष महोदय, माझ्या मते गांधी, नेहरू, आंबेडकर आणि सरदार वल्लभभाई पटेल ही खरं म्हणजे आधुनिक भारताची दैवत आहेत.